ओ, काय झालं बाळाला? नाही रडायचं नाही. उगी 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 उगी, ना रडायचं बाळ, शान बाळ येते, रडायचं नाही, रडायचं नाही बाळा. उगी उगी उगी, अरे माझे बाळ, रडायचं नाही बाळा, रडायचं नाही. शांत बाळ, रडू नको बाळा, रडू नको, रडू नकोस. का रडतोय आज एवढा समजतच नाही, काय झालं याला आज? गप बाळा गप. ओ हो हो, थांब, तुला पेज पाजते. काय झाले आज समजतच नाही, का रडतोय आज हा एवढा. थांब, रडू नको, रडू नको, थांब. रडायचं नाही बाळा, रडायचं नाही, नको रडू बाळा. थांब, तुला मी पेज पाजते, बघू काय झाले आज. हो बाळा थांब, थांबा, बुबू आणते हा मी तुला, थांब. ओ रडायचं नाही बाळा, रडायचं नाही. बाय बघ, खाऊ आणला मी, खाऊ आणला बाबूला. या या, खाऊ आणला मी. ते हड हड, तुला जा म्हणते समजत नाही. हड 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 हड, जा म्हणते तरी समजत नाही. तर त्याला मी भरवते सकाळपासून, तो रडतोय आणि हा तोंडाकडे बघतोय. एकतर त्याच्या अजून पोटात दुखल ना त्याच्या. जा तिकडं, हड हड हड.
का ग कुंदा, का रडतंय बाळ तुझं? काय झालं त्याला?
अहो काय माहिती, त्याला सकाळपासून रडतोय, त्याचं पोट दुखतंय का काय, आणि त्यात तो कुत्रा येऊन त्याच्याकडे बघत बसलाय. अजून त्याचं पोट दुखायला लागलं वाटतं.
हो. मग काय करते त्याला? पोट चोळ, काहीतरी कर.
नाही राहत शांत, नाही राहते तो आजी.
हा, किती वेळ झालं रडतोय? अगं त्याच्या पोट बघ.
अहो आजी, मी आता त्याला भरवतच होते.
अगं त्याला दूध पाज, पोट दुखतंय त्याला, काहीतरी पाज ना, दूध पाज.
बोल. अहो आई, आजी पाजलं पण तो राहतच नाही, आणि त्यात ते कुत्रं आले आणि त्याच्या तोंडाकडे अजून बघते तर अजून पोटात दुखत असेल त्याच्या.
अरे अरे अरे, तो कुत्र्याचा घास लागला वाटतं ना, म्हणून रडतोय ते.
हो.
काय ग, झालं शांत?
नाही होते.
त्याला हलव जरा. काय झालं त्याला?
ती लोक कशाला कुत्री पाळतात काय माहिती. खायला घालता येत नाही तर दुसऱ्यांच्या दारात आणून सोडतात.
हा, म्हणून रडताय.
हा, त्याचा घास लागला वाटतं. ओ नाही रडायचं.
दे माझ्याकडं, माझ्याकडे दे, बघू दे मला काय करतोय ते. का रडतोय बाळा, का रडतो? काय झालं तुला? आ, का रडतो? पोट दुखतंय? पोटात दुखतंय तुझ्या? का बरं? काय झालं?
नाही होत शांत, त्याला घास लागला त्या कुत्र्याचा.
अरे देवा.
ते बघा, पेज पण नाही खाल्ली त्यांनी.
हा, अरे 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 अरे, काय झालं त्याला?
त्या कुत्र्याचा घासच लागला असं.
होय, कुत्र्याचा घास लागला.
कशाला पाळतात काय माहिती.
होय बाळा, रडू नको, रडू नको, रडू नको.
बघा आता तर पूर्ण घरातच यायला लागलेला आहे.
आता काय करणार?
कोणाचं आहे काय माहिती, कशाला पाळून ठेवलेलं आहे. सारखं सारखं इथं येतं, बरोबर त्याला भरवायच्या टायमिंगलाच येतो इथं.
काय झालं त्याला? भुकत नाही त्याला. कशाला पाळतात काय माहिती. कुत्री खायला घालती नाही, काय नाही, दारात येऊन उभं राहते.
आता ना याला काठीच घेते आणि काठीनेच बडवून काढते. थांबा जरा, गेली काठी. कुठून आलेत काय माहिती. हड हट हड हड जा, हट हड हड हड. दलिंदर कुठचं कोणाचं आहे काय माहिती, आलं इथं दारामध्ये. हड हड हड.
ते बाई धर तुझं बाळ, तुझं बाळ धर.
परत जर इथं येऊन उभा राहिलास आणि माझ्या बाळाला भरवताना जर तोंडाकडे पाहिलं, तुझ्या तंगड्याच मोडील परत जर इथं आलास तर. जा तुझ्या घरी निघ, हड. द्या आजी आता जरा
हा धर धर.
झोपवते आता त्याला. आता नाही तो गेलाय तो कुत्रा आता.
हा झोपव झोपव.
कुंदा, ए कुंदा, कुंदा, अगं ए कुंदा, अगं काय करते?
हा या या, आहे मी इथे.
अगं मला साखर हवी होती. हे कुत्रं कोणाचं बसलं इथं?
गेलं नाही का अजून ते?
नाही ग, आहे मस्त आहे.
अहो लय दलिंदर कुत्रं येते, जातच नाहीये कधीपासून उसकते मी त्याला. कोणी पाळलंय काय माहिती. जेव्हा जेव्हा बाळाला भरवायला येते तेव्हा तेव्हा येऊन तो नुसता बघत असतो.
अच्छा, अगं मला साखर हवी होती. आता तुम्ही इथं काय करताय?
मी बसले नाही तर बाळ रडतंय ना म्हणून बसले, तिचं पोट दुखतंय.
अरे देवा, मी साखर मागं आली. अगं
काय घे बाळ रडतंय, खूप रडतंय.
काय झालं ग?
बघा
बघू. अरे देवा, काय झालं बाळाला ग?
काय माहिती, भरवायला घेतलं तर ते कुत्र्यांनी बघितलं वाटतं, तर पोटात दुखायला लागलं त्याच्या.
अगं असं नसतंय.
असंच असतं, तुम्हाला नाही माहिती. कुत्रा आणि मांजरीने जर कोणाला भरवताना बघितलं ना की त्या व्यक्तीच्या किंवा
अगं जाऊ दे, त्याच्यावरून दूध उचलून टाक, मग काय नाही होणार.
नाही नाही, त्याच्यामुळेच मी ना त्या कुत्र्याला लय मारणार आहे आता, येऊ द्या परत.
अगं बाई, असं काही नसतंय. असं आत्या असतंय का हो?
नाही नाही, असं काय नसतंय. असं बाळाचं पोट बीट दुखतंय काय बघायला पाहिजे.
मग तो त्यानेच बघितलं बरोबर, कसं काय बाळाच्या पोटात दुखतं.
असं नसतंय ग. अगं ते मुक प्राणी आहे, त्याला काय कळतंय? हा, ते एक खायाच्या आशेने येतंय तुझ्या दारात, त्याला भूक लागलेली असल म्हणून येत असल, आहे ना?
मग हो, त्याला काहीतरी खायला घाल.
खायला चपाती टाक, भाकरी टाक, थोडस काहीतरी टाकायचं. असं काय नसतंय बाळा. असं कुठं असतंय काय बाळा? असं नाही. आता हे पण कसं आहे, मुकच आहे ना हे पण तुझं बाळ. त्याला बोलता येतंय का? त्याच्या पोटात दुखतोय तो तुला सांगू शकतो का? नाही सांगू शकत ना. मग तसंच आहे ते पण, त्याला काहीतरी भूक लागली असेल म्हणून तो येत असेल. ते पण मुकच आहे ना. त्याला मग त्याला काय भूक लागली असेल, त्याला पण काय आता बोलता येतंय का?
हो, मुकच आहे ना ते पण काय.
त्याला सांगता येतंय का की मला भूक लागले म्हणून? तो आपलं तू बाळाला भरवतेस, त्या वासानी ते आला असेल, दुधाच्या वासानी म्हणून ते उभं राहिलं असेल. त्याला काय कळतंय लहान बाळ काय आणि काय काय खायला मिळावं या आशेने ते येत असेल, बाकी काय आहे?
असं काही नसतंय ताई. असं जर कुत्रा मांजराने जर बाळाला भरवताना बघितलं ना की त्यांच्या पोटात दुखतंय, माझ्या आईने मला सांगितलेलं आहे.
आता काय तुला सांगू बाई, किती समजावू, तुझ्या काही डोक्यात घुसना झालंय. असं काही नसतंय. हे बघ, मी तुला सांगते आता, थांब जरा. हे बघ, झोपलं तुझं बाळ. आता झोपलं की नाही? आता का नाही रडत बरं? सांग बरं.
मग मी त्या कुत्र्याला हाकललं म्हणून तो आता रडत नाहीये.
आता का नाही रडत बरं? सांग मला.
आता मी त्या कुत्र्याला हाकललं म्हणून तो रडत नाही, झोपलाय शांत.
असं काहीही नसतं, ही सगळी अंधश्रद्धा आहे. आत्या आईला सांगा जरा.
हो, का असं काय नसतंय.
तुम्ही पहिल्या लोक अशी मानायची, जुनी लोक, पण आता ते मुके प्राणी आहेत, त्यांना भूक लागली म्हणून तो दारात आला असं.
हा. आला, त्याला काहीतरी घालायला पाहिजे.
हा, मग असं काही नसतंय ग बाई, तुला कसं समजावू आता?
हो काय, असं पण असतं काय?
हो, अगं मग तेच तुला सांगते मगाचपासना. अगं आमच्या गावाला किती आता कुत्री पाळलेली आहेत माझ्या बाबांनी. सगळ्यांना असं खायला देतात, ते स्वतःच्या जेवणाच्या ताटात देतात. असं काही नसतंय. आपण त्यांना जेवढं जीव लावू ना, कुत्रा एकच प्राणी असा आहे की तो वफादार आहे. माणसांना तू किती जीव लाव, एक वेळेस ते पलटतील उलटतील तुझ्यावर, पण मुका प्राणी कुत्रा कधीही कोणाशी गद्दारी करणार नाही, आहे ना आत्या?
बरोबर, हो हो.
अजिबात नाही. तू त्याला एक भाकरचा तुकडा टाकतो, तुझ्या दारातून हलणार नाही. तू 2 दिवस त्याला जेवायला देऊ नकोस, पण तू तिथंच बसून राहील. तुझ्या येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या शत्रूंशी तो सामना करल, सगळे संकट तो त्याच्यावर ओढून घेईल. कुंदा, मी तुला सांगते बघ, गावाला कसं असतं, खायला घालतात कुत्र्यांना. गावाला काय सर्वीकडेच, फक्त आपल्या शहराच्या ठिकाणी आहे ना काय असतं, लोक ना प्राण्यांची ना हेळसांड करतात. म्हणजे त्यांना कसं वाटतं, तुच्छ समजतात कुत्र्याला. लोक काय म्हणतात, मित्र आणि कुत्रा हे घराच्या बाहेर. ही म्हण मला अजिबात पटत नाही, हे अगदी चुकीचं आहे. एक वेळेस मित्र गद्दार होतील, पण कुत्रा गद्दार होणार नाही. कोणाच्याही घरी तू बघ, तू त्याला खायला घाल, तो तुझ्या घरात सुद्धा येणार नाही, दारातच उभा राहील आणि तुझ्या सगळ्या घराचं रक्षण करेल. तू घराच्या बाहेर जा, पण तुझ्या एका सुद्धा अनोळखी व्यक्तीला तो घरात येऊ देणार नाही. इतका वफादार हा कुत्रा असतो. आणि खरंच त्याला जीव लावा, समजलं आत्या? बरोबर आहे ना?
हो हो, हा बरोबर आहे.
मग
त्याला खायला घाल, मग काय नाही होणार.
मग असं नाही बोलायचं.
तुझ्या बाळाला नजर पण नाही लागणार, काय नाही, तर उलट सांभाळीन चांगलं त्याला.
मग आणि बाळाचं काय, बाळ बघ झोपलं, त्याच्या पोटात दुखत असेल, काहीतरी दुखत असेल त्याचं, तो सांगू शकत नाही तुला. तर तो पण बिचारा मुका प्राणी आहे, त्याला भूक लागली असेल म्हणून तो आला असेल. असं नाही तुच्छ समजायचं कुठल्या प्राण्याला, समजलं?
अरे देवा, मी उगाच त्याच्यावरती एवढी चिडली, एवढी त्याला मारायला धावली, तो माझ्यावरती भुंकला पण नाही तरी सुद्धा.
मग म्हणून सांगते, असं नाही करायचं कुठल्याही मुक्या प्राण्याला.
जाऊ द्या, मी त्याला आता काहीतरी खायला तरी घालते पाहायला. धर रे बाळा, मी चुकली, माझा गैरसमज झाला, घे खाऊन घे, धर खा. मी चुकली, मला माफ कर, धर धर खाऊन घे, असं नको करू, धर धर, एक तरी खा, एक तरी खा, धर.
काय झालं, खातोय का नाही?
नाही खातो बघा, नाही खात.
मग बघितलंस ना, तू त्याला मगाशी रागवलीस ना, तर त्याच्या मनाला किती लागलं. ह्यांना सुद्धा भावना असतात. तुला असं वाटतं की माणसांनाच फक्त भावना असतात, माणसांनाच सगळं कळतं, तसं नाही, यांना सुद्धा कळतात. हे मुख्य प्राणी आहेत, पण ह्यांच्या सुद्धा भावना असतात, समजलं? यापुढे असं करू नकोस.
धर, मी नाही तुला असं मारणार परत कधी. धर खा, धर
खा बाळा खा, का नाही मारणार मी तुला, खा खा खा.
धर.
तर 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 नाही असं करणार ती. हा, ओरडली तुला ही? ओरडली?
नाही नाही नाही.
ओरडली नाही, नाही मारणार ती तुला. धर, एक खाईल, एक खा. भूक लागलेली ना तुला? भूक लागलेली. बघ बघ किती त्याला राग आलाय, बघितलं? असं नाही करायचं परत, समजलं?
मी नाही करणार परत.
हा.
खा ना बाळा, खा, धर धर खा. एक खा, मला बरं वाटेल. नाही.
खा खा, नाही मारणार ती, नाही मारणार, नाही मारणार. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला?
नमस्कार.
कारण बरेच ठिकाणी काय होतं, असं केलं जातं प्राण्यांवरती, खास करून कुत्र्यांना अशी वागणूक दिली जाते. कुत्रा जर असा आला आपल्या दरवाजात तर त्याला बघून हाड जा तिकडे, आमच्या पोटात दुखेल, आम्हाला घास लागल, आमच्या बाळाला घास लागल, आमच्या लहान मुलांना घास लागेल. तर असं काहीही नसतं. आम्हाला फक्त एवढंच दाखवायचं होतं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून की प्राण्यांना असं छी थू करू नका, हाडतूड करू नका. है ना साक्षी?
हा, तुमच्यातला घासातला घास त्यांना द्या.
हां, द्या. हा, जरी तुम्हाला नाही ताजा देता आला तरी रात्रीचं जेवण शिळं असतं, खराब नका देऊ, पण शिळं जे जेवण असतं ना ते तुम्ही द्या त्यांना, ते द्यायचा प्रयत्न करा.
शिळा असेल तर हा.
एवढंच मला फक्त सांगायचं होतं या व्हिडिओमधून.
होतं हा.
ही व्हिडिओची ॲक्टिंग जरा म्हणजे ॲक्टिंग केलेली आहे, हा सगळा सगळा ॲक्टिंगचा भाग आहे. तर खरंच कृपया करून कोणीही निगेटिव्ह कमेंट करू नका, कारण बोलाल तुम्ही साक्षीला असं मंगळसूत्र घातलं, तुम्ही हे केलं, तर हे सगळं व्हिडिओ पुरतं केलेलं आहे.
करू नका.
आणि टायगरला सुद्धा साक्षीने हाड हाड केलं तर ते फक्त एक ॲक्टिंग होती.
हा, ऍक्टिंग होती.
हां, एवढंच, बाकी काही नाही. तर कृपा करून माझ्या साक्षीबद्दल कोणीही वाईट समजून घेऊ नका आणि वाईट कमेंट करू नका, कारण साक्षीचं सुद्धा टायगरवरती खूप प्रेम आहे.
<laughs> करू नका.
पण हे आम्हाला फक्त व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं की असं वागू नका प्राण्यांना. जर तुम्हाला एखाद्याला नसेल खायला देता येत तर नका देऊ, पण त्याला असं मारू सुद्धा नका. कारण बऱ्याच ठिकाणी असं केलं जातं, कुत्र्यांना मारतं कोण, असं पाय तंगडं ओढतं त्याचं, असं भिरकावून फेकून देतात. असे मी भरपूर व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि प्रत्यक्षात सुद्धा पाहिलेले आहेत. असं असं केलं जातं मुक्या प्राण्यांना, तर तसं नका करू. प्राण्यांना फक्त आपली माया लागत असते. एखाद्या प्राण्याला आपण जर खायला घातलं ना, कुत्र्याला खास करून जर खायला घातलं आपण, तर तो दारात बसूनच राहील, तो आपल्याशी कधीही गद्दारी करणार नाही, वफादारी करेल तो. असं प्राणी असतात, असे कुत्रे असतात. तर खरंच असं वागू नका आणि प्राण्यांवर प्रेम करा, एवढंच आमचा संदेश होता.
नका. होता.
धन्यवाद.